LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आज सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाची बैठक पार पडली. यामध्ये आम्ही अ, नवीन निवडी काही त्यामध्ये निवड केलेली आहे. तसेच राजकोट येथे जे आमचे प पदाधिकारी तिथं राजकोटला गेले होते, त्या सात लोकांचा सत्कार इथं आज आम्ही संपन्न केला. त्याच पद्धतीनं राहुल गांधींच्यावरती जे आरोप केलेत भाजपनं, त्याचा निषेध क केला आणि त्या निषेधाचं बुधवारी आम्ही ते निवेदन कलेक्टर साहेबांना आम्ही नि सेवादलाच्या वतीनं देणार आहे. आणि विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात प्रत्येक विधानसभा वाईज आठ विधानसभा सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. त्या आठ विधानसभेचे स सर्व निरीक्षक आम्ही नेमणूक करीत आहोत आणि त्या पद्धतीनं प्रत्येक तळागाळातील कार्यकर्त्यापर्यंत पोचणे, जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज अशी बैठका घेणार आहोत आणि सेवादल वाढवणार आहे. तर त्या पद्धतीनं सेवादल आणि काँग्रेस हा विचार लोकांपर्यंत पोहोचवणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसचे जे उमेदवार आहेत किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत हे जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी सेवादल तत्पर राहणार आहे, हे याच्या बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.